नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. महाराष्ट्रातील सर्व रिक्षा टॅक्सी चालकांनी हा व्हिडिओ पूर्ण ऐका आणि एकमेकाला तात्काळ शेअर करा. कल्याणकारी मंडळ हे चालू झालेलं आहे आणि रिक्षा टॅक्सी चालकांची जबाबदारी आहे. ज्यांच्या मीटरच्या काळ्या पिवळ्या रिक्षा आणि टॅक्सी आहेत त्यांना शासन योजनेतून 13 योजनेतून त्यांना लाभ मिळणार आहे. म्हणजे त्यांना ह्या व्यवसायात कुठेतरी स्थैर्य मिळेल आणि शासन प्रक्रियेत हा संपूर्ण असंघटित वर्ग आहे हा जाईल आणि त्यासाठी शासनानं धर्मवीर आनंद दिघे साहेब कल्याणकारी मंडळ ही योजना आहे आणि ह्या योजनेची ऑनलाईन साईट आहे आनंद दिघे कल्याणकारी मंडळ आणि ह्या साईटवरती प्रत्येकानं आपापले अर्ज भरा, म्हणजे रिक्षा आणि टॅक्सी चालकांनी, परवानाधारकांनी. आणि त्याची सभासद फाउंडर नोंदणी फी आहे 500 रुपये आणि 300 रुपये ही वार्षिक वर्गणी आहे. तर तुम्हाला 800 रुपये भरावे लागतील आणि मग तुम्ही त्याचं मेंबर होतील आणि तुम्ही मेंबर झाले की मग तुम्हाला 13 योजनेतून ह्या असंघटित लोकांना न्याय मिळेल, हे मात्र कुणीही विसरू नका. मराठी रिक्षा टॅक्सी चालकांनी तर बिलकुल चुकी करू नका की तात्काळ आपापले ऑनलाईन अर्ज करा आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब कल्याणकारी मंडळाचे सभासद बना, तर तुम्हाला शासनाच्या योजनातून हा लाभ मिळणार आहे. आता ह्या लाभ म्हणजे काय तुम्हाला मिळू शकतो? तुमच्या वाहनाचा अपघात झाला तर काय 50 ते 70 हजार रुपये पर्सेंटेजनुसार हे तुम्हाला मिळू शकतील. मुलांच्या शिक्षणासाठी काही थोडी राहत मिळणार आहे. तुम्हाला चष्म्याचे शिबिर वेळोवेळी आयोजित केले जाणार आहेत आणि तुम्हाला 65 वर्ष ज्यांचं वय होईल त्यांना वन टाईम 10,000 रुपये हे मिळणार आहेत. शिवाय ज्यांचं 65 वर्ष वय होईल की त्यांना शासन योजनेतून तुम्हाला 3,000पर्यंत पेन्शन मिळेल. म्हणजे ह्या अशा 13 योजना आहेत. महिला चालकांच्यासाठी सुद्धा ह्याच्यात योजना आहेत. परंतु तुमची जबाबदारी आहे, प्रत्येकाची जबाबदारी आहे की मेंबर होणं, सभासद होणं. अनेक लोक अनेक उलटासुलटा काही प्रचार करतात, पण कुठलंही शासन योजना द्यायचं म्हणलं तर ती सरसकट काय देता येणार नसते आणि त्याच्यासाठी तुम्हाला फाउंडर बनावं लागतं. म्हणजे मंडळ हे त्यांचं जबाबदारी घेईल. ही शासनाची योजना आहे. जी तुम्ही फी भरचीला ती इकडं तिकडं कुठं न भरता तुम्ही शासनाला भरायची आहे फी.
म्हणजे ह्याच्यातून तुमचाच फायदा आहे. आणि ही तुम्ही मात्र मराठी रिक्षा टॅक्सीवाल्यांनी कुठलीही चुकी करू नका. प्रत्येकानं धर्मवीर आनंद दिघे साहेब कल्याणकारी मंडळाची ऑनलाईन आहे, आनंद दिघे कल्याणकारी मंडळ ह्या ऑनलाईन तुम्ही स्वतःचे फॉर्म स्वतः मोबाईलवरून भरा, मोबाईलवरूनच फी भरायची आहे. जर तुम्हाला न्याय हक्क हवा असेल तर तुम्हाला मंडळाच्या माध्यमातून एकत्र व्हावं लागणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला मंडळाचं सभासद बनावं लागणार आहे. हे मात्र कुणीही विसरू नका. प्रत्येकानं ऑनलाईन अर्ज करा, आनंद दिघे कल्याणकारी मंडळ, आणि तुम्ही सभासद व्हा. 800 रुपये फी भरा. मंडळाच्या वतीनं तुम्हाला I card मिळेल, तुमची कामं व्यवस्थित होतील आणि तुम्हाला न्याय हक्क मिळेल. हे मात्र कोणी विसरू नका. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.